स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि येत्या काही दिवसांवर या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहे. नगरपंचायत आणि नगर परिषदेसाठी 2 डिसेंबरला निवडणुका होणार आहे. आणि त्याचपूर्वी आपण बघतो आहे की salil deshmukh यांनी आपल्या राजीनाम्याची घोषणा केलेली आहे पत्रकार परिषद घेऊन. काय सांगाल तुम्ही, अचानकपणे हा राजीनामा दिला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तुम्ही याआधी आमदारकी देखील लढवलेली आहे, अचानक हा निर्णय का?
आज मी एकटाच या ठिकाणी आलोय आणि एकटाच आल्याच्या नंतर हा माझा निर्णय. माझा दुसरा काय असतं तर मी अजून पदाधिकाऱ्यांना घेऊन आलो असतो, माझ्या विचाराचे लोक असतील, माझे काही पदाधिकारी असतील, पण मी स्वतः या ठिकाणी आलो. मला डॉक्टरांनी सांगितलं काही महिने आपण आराम अति चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. ते आराम करण्यासाठी आपल्याला सक्रिय सहभाग न घेता आल्यामुळे मलाच असं वाटलं की आपण दोन पाऊल मागे आलं पाहिजे आणि आपली तब्येत अजून चांगली केली पाहिजे, मग त्या ठिकाणी आपण लोकांच्या सेवेमध्ये गेलं पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी आज राजीनामा द्यायचं ठरवलं.
नक्कीच तुम्ही प्रकृतीचं कारण जे आहे राजीनामा देण्याचं सांगितलेलं आहे. आपण बघतोय की ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा राजीनामा येतो आहे, परंतु तुम्हाला जर आराम करायचा आहे तर तुम्ही तसा देखील आराम करू शकता, राजीनामा देण्याची गरज का पण?
नाही, या ठिकाणी आपल्याला सक्रियतेने भाग घ्यायचा. मी आपल्या या पक्षाचा नेहमी सक्रिय कार्यकर्ता राहिलोय, अग्रेसर राहिलोय. तुम्ही पाहिलं जेव्हा जेव्हा माझा सहभाग राहिला हा अग्रेसर आणि सक्रिय राहिला. म्हणून सक्रिय पॉलिटिक्समधनं, सक्रिय समाजकारणातून काही महिने ज्याला आपण कुठली लीव्ह म्हणतो, जे आपल्याला कॉर्पोरेट क्षेत्रात भेटते, आपल्या सुद्धा क्षेत्रात भेटते, इतर कुठल्या क्षेत्रात भेटते, हा भेटण्याचा माझा अधिकार आहे. म्हणून मी त्या ठिकाणी 6 महिने दोन पावलं मागे जाऊन त्या ठिकाणी पहिले आपली तब्येत दुरुस्त करायचा मी ध्येय घेतला आहे.
पुन्हा मग याच पक्षातून तुम्ही आपलं कार्य समोर आणणार आहात की पक्ष बदलाचा विचार देखील आहे?
नाही, मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की येणाऱ्या 6 महिन्यानंतर जशी माझी तब्येत चांगली होईल, निश्चित रूपाने आपल्या भागाच्या लोकांसाठी विकास कामं, आपल्या भागाच्या लोकांसाठी त्या ठिकाणी सेवा करायचं पूर्ण काम हा salil deshmukh करेल.
नक्कीच आपण जो राजीनामा दिला आहे त्याबद्दल आपण कुणाला पत्र दिलं आहे का, किंवा anil deshmukh असतील यांच्याशी आपली चर्चा झालेली आहे का याबाबत?
पक्षाचे जितके ज्येष्ठ लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मी या गोष्टीचा माहिती दिली, त्यांना पत्र सुद्धा पाठवलं आणि मेलद्वारे आणि सगळ्यांनी काही लोकांचे मी फोनवर सुद्धा बोललेलो.
नक्कीच मध्यंतरी आपली जेव्हा तब्येत खराब होती त्यावेळेस अजित पवार आपल्याला भेटायला आले होते, तर कुठेतरी हे संकेत आहेत का?
नाही, सन्मान्य अजितदादा आले होते आणि ते म्हणजे बरेच लोक अजून पण त्या ठिकाणी येऊन गेले, इतर पक्षाचे पण लोक त्या ठिकाणी येऊन गेले, पण त्याचा आणि या गोष्टीचा काही संबंध नाही.
पुन्हा एकदा शेवटचा प्रश्न की ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा राजीनामा येतो आहे, राजकीय कारण आहे की प्रकृतीचंच कारण आहे, कुठे नाराजी आहे का?
या ठिकाणी जसं आपल्याला सांगितलं, प्रथम स्वास्थ्य. आपल्या घरी पण आपण जर का भेटाल तर आपले आई असतील, आपले घरचे ज्येष्ठ असतील, ते म्हणतील बेटा पहिले आपली तब्येत दुरुस्त करून घे, कधी तुम्हाला शिंकी आली तर तुम्हाला विचारतील की का तुझी तब्येत खराब आहे, तर त्या ठिकाणी पहिले आपली तब्येत दुरुस्त करून घे, मग नंतर आपलं कामं त्या ठिकाणी करत राहा. तर त्याच पद्धतीनं येणाऱ्या दिवसामध्ये लोकांची सेवा, विकास कामं या सगळ्यांची जनसंपर्क याच्यासाठी पहिले आपली प्रकृती ठणठणीत करायची, हा माझा विचार आहे.
तर आपण बघितलं की हा राजीनामा जो आहे ऐन निवडणुकीच्या तोंडावर येतो आहे आणि प्रकृतीचं कारण जे आहे salil deshmukh यांनी दिलेलं आहे, राजकीय कारण नाही असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु 6 महिन्यांनी पुन्हा सक्रिय राजकारणात होण्याचे संकेत देखील त्यांनी दिलेला आहे. तर हे बघण्यासारखं असणार आहे की पक्ष बदल करून ते सक्रिय राजकारणात येतात की याच पक्षामध्ये ते पुन्हा सक्रिय होतात, हे आता बघण्यासारखं असणार आहे. क्षितिजा देशमुख, Lokmat, नागपूर.